नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला लोणीहून गाई खरेदी करायच्या असतील तर आपण तुम्हाला सागर मापारी यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. तर यांच्याकडं मित्रांनो नेहमी गाई मिळणार आहेत तुम्हाला 20 प्लस 25 प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई, 12ही महिने गाई मिळतील. जर तुम्हाला लोणी बाजाराहून गाई खरेदी करायची असतील तर लोणी बाजारामध्ये सुद्धा गाई मिळतील. घोडेगावचा बाजाराहून गाई खरेदी करायची असेल तर तिथंसुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. आणि जर तुम्हाला घरगुती गाई खरेदी करायची असतील गोठ्यावर आणि दूध वगैरे चेक करून खरेदी करायचं असेल तरी तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. त्यांच्याकडं 12ही महिने गाई मिळतात खात्रीच्या. दूध चेक करायचं असेल दूध पण चेक करून तुम्हाला दाखवलं जाईल, पिळून दाखवलं जाईल दूध वगैरे. तर 12ही महिने त्यांच्याकडं गाई मिळत असतात. जर तुम्ही मुक्कामाने गेले तिथं गाय बघायला तरी तिथं मुक्कामाची पण राहायची पूर्ण सोय असते तिथं. तर तुम्ही नक्की सागर मापारी यांच्याशी तुम्ही संपर्क वगैरे करू शकता. कधी तुम्ही त्यांना कॉल वगैरे करा. तुम्हाला जर 20 लिटरची गाय खरेदी करायची असेल तर 20 लिटरची मिळणार आहे. 25 प्लस दुधाला चालणारी गाय खरेदी करायची असेल तर 25 प्लस दुधाची पण मिळणार आहे. जशी तुम्हाला गाय लागत असेल तर लागणार आहे तशी तुम्हाला त्यांच्याकडं गाय वगैरे मिळणार आहे. तर आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, कधी तुम्ही त्यांच्याशी कॉल वगैरे करून तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा, मोठ्या मोठ्या मापाच्या गायी त्यांच्याकडे मिळत असतात. HF जातीच्या जातीवंत गायी असतात. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा लोणीचा बाजार आहे. लोणीचा बाजारमध्ये बुधवारच्या दिवशी गाई मिळतील, मंगळवारच्या दिवशी पण मिळतील. पण तुम्ही कोणत्याही वारी गेले तरी तुम्हाला गाई मिळणार आहे खात्रीच्या आणि गॅरंटीच्या. आता बरेच शेतकऱ्यांनी त्यांच्याकडून गाई वगैरे खरेदी केलेले आहे. तसे आपण चॅनलवरती पण व्हिडिओ टाकलेले आहे, इंस्टाग्राम IDला पण ते व्हिडिओ टाकलेले आहे. तर अगोदर तुम्ही जर कोणी बघितले नसतील तर ते पण व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला जशी क्वालिटीची गाय लागत असेल तर तशी क्वालिटीची गाय तुम्हाला त्यांच्याकडे मिळणार आहे. जर ज्या कोणा शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची असेल तर नक्कीच तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता.